आज या ठिकाणी डॉक्टर सचिन पाटील उमरेकर साहेब, जे भारतीय जनता पार्टी दक्षिण विधानसभा प्रमुख आहेत, त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने या ठिकाणी नेहमी जे सामाजिक उपक्रम राबवत असतात वेगवेगळ्या माध्यमातून, कुठल्याही औचित्य साधून ते आमच्या प्रभाग क्रमांक 6चे या धडाडीचे कार्यकर्ते आहेत. भारतीय जनता पार्टीत अनेक वर्षापासून काम करणारे क्षितिज भाऊ जाधव यांच्या माध्यमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना, ज्या महानगरपालिकेच्या शाळेतल्या विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करण्यात आलेलं आहे आणि अशाच प्रकारचे उपक्रम वेगवेगळ्या माध्यमातून क्षितिजराव जाधव या ठिकाणी घेत असतात. तर त्यांनी आजचे हे औचित्य साधलेलं आहे.
माझे मार्गदर्शक डॉक्टर सचिन उमरेकर साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही जंगमवाडी येथे शाळेमध्ये शालेय साहित्याचं वाटप करण्यात आले व डॉक्टर साहेबांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
आणि काही कारणास्तव मला काही यायला उशीर झाला आणि मला माहित आहे पालकही आलेले आहेत, विद्यार्थी आहेत, पण आमच्या मित्रांनी एवढा चांगला कार्यक्रम घेतला आहे. शालेय शिक्षण पुस्तकं आणि जे काही वह्या पेन्सिल वाटपायचा जे कार्यक्रम केला त्याबद्दल मी क्षितिजचे मनापासून आभार मानतो, कारण ते सातत्यपूर्ण अशा प्रकारचे कार्यक्रम करत असतात. पण मला एक छोट्या पद्धतीने मी पाहिजे दात दाखवा बरं सगळ्यांचे. सगळ्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवून करायला पाहिजे की कोणती गोष्ट खायला पाहिजे आणि कोणती गोष्ट नाही खायला पाहिजे. हा, आणि नियमित शाळेला येतात सगळेजण का बिमार पडतात? हा, स्वच्छ अन्न नाही घेतलं, स्वच्छ पाणी नाही पिलं तर आपण बिमार पडतो. त्यामुळे स्वच्छता पाळणे, स्वच्छता ठेवणे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवणे हे काळाची गरज आहे. आणि सोबत आता सध्या व्हायरल फिवर आहे, त्यामुळं मुलांनी आणि आई पालकांनी त्यांच्या आजूबाजूला सांडपाणी होऊ देऊ नये या सगळ्याची काळजी घ्यावी. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं माफी मागतो की आपल्याला खूप वेळ इथं बसावं लागलं आणि आपण सर्वांनी माझ्यासाठी माझ्या वाढदिवसानिमित्त एवढा वेळ दिल्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानतो व तसेच क्षितिजनी एवढ्या चांगल्या पद्धतीने कार्यक्रम घेतला, पण मला थोडंसं गडबड असल्यामुळं मी त्यांची माफी मागतो आणि आपण मेन कार्यक्रमाकडे जाऊ. आपण शालेय पुस्तकं वाटतो.